हे एकूण मतदार जे नगरपंचायतच्या निवडणुकीमध्ये मतदारामध्ये उत्साह होता आणि या ठिकाणी शिवसेनेच्या उमेदवार हेमांगी पाटील यांचं चांगलं या ठिकाणी निवडणुकीमध्ये कार्यकर्त्यांनी काम केलेलं आहे आणि स्वाभाविकच आहे का उपमुख्यमंत्री आणि नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या शिवसेनेचे पक्षाचे मुख्य नेते यांच्या वतीने जनतेचे सर्व मतदारांचे जो प्रतिसाद दिलेला आहे त्याबद्दल मनापासून सगळ्यांचे आभार व्यक्त करतो.
काय वाटतं तुम्हाला या एकूण सगळं तुम्ही मतदान म्हणजे निवडणुकीच्या प्रक्रियेत होतात सगळ्या प्रचारात आणि याच्यात, तर तुम्हाला काय वाटतं की काय रिझल्ट असू शकतो तुमच्यासाठी?
हो, नाही, एकनाथ शिंदे साहेबांचा एक कार्यकर्ता छोटा म्हणून जे काय कार्यकर्त्यांनी आणि मतदारांनी जो प्रतिसाद दिलेला आहे त्याच्याने शिवसेनेच्या नगर अध्यक्षाच्या उमेदवार आणि नगरसेवक निवडून येतील अशी जे काय पाहिलेला जो मतदारांच्या चेहऱ्यावर, मतदारांच्या मनात असलेलं त्याच्यावरनं वाटतो का ही निवडणूक जी आहे ही शिवसेना शिवसेनेचा नगराध्यक्ष आणि नगरसेवक निवडून येतील अशा स्वरूपाचं चित्र या शहरामध्ये पाहायला मिळालं.
मी सर्वप्रथम सगळे आपले शिवसैनिक कार्यकर्ते, आपले प्रकाश पाटील दादा असू दे, मोरे साहेब, ज शिवसेनेचे आपले जिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख, सर्व शिवसैनिक प्रमुख आहेत, सगळ्यांनी खूप मेहनत केलेली आहे.
सुनील पाटील. सुनील पाटील.
आप्पा माझे म्हणजे माझे बंधू निलेश सांबरे, सर्व कार्यकर्ते आलेले, बा अजून बाजून आलेले कार्यकर्ते, नातेवाईक, सगळ्यांचे मी सर्वप्रथम आभार मानेन का खूप मेहनत केलेली आहे. दुसरी गोष्ट आज सांगितलं तर बघितलं तर मतदारांनी आज बऱ्यापैकी मतदान आपलं चांगल्या पद्धतीने टक्केनी आलेले आहे, तर मतदारांवर विश्वास आहे की जेणेकरून आमच्यासाठी काहीतरी पारडात थोडंसं जास्ती त्यांनी टाकलं असेल असं माझी अपेक्षा आहे.